नमस्कार युट्यूब फॅमिली, जय शिवराय.
नमस्कार युट्यूब फॅमिली, जय शिवराय. तुमच्यासाठी आता आम्ही एक सस- अं, नवीन सरप्राईज घेऊन आलो आहोत.
न- नवीन काहीतरी स्पेशल सरप्राईज आहे तुमच्या सगळ्यांसाठी. हे तुम्हाला आमच्या आनंदावरून कळतच असेल. त्याआधी सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही जे आम्हाला एवढं प्रेम दिलं त्याबद्दल. आम्ही आमचं म्हणजे अं, थोडं जास्त नाही झालो आणखीन आम्ही थोडस पुढे आलो आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने आमचे वन के कम्प्लीट झाले, त्याबद्दल हे सेलिब्रेशन आहे. तर तुम्ही बघू शकता.
चला युट्यूब फॅमिली, चला आपण बघूयात आमचे वन के सबस्क्रायबर कम्प्लीट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता.
One two three
two three
Four, five.
four five. तुम्ही बघितलेलं आहे.
आमचे वन के सबस्क्रायबर कम्प्लीट झालेले आहे. आम्हाला खूप असा आनंद झालेला आहे. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. असाच सपोर्ट आम्हाला करीत राहा. आता आम्ही हा वन के सबस्क्रायबरचं सेलिब्रेशन करत आहोत.
आणि
तर चला सगळ्यांनी या सबस्क्राईब. आता आम्ही केक कापत आहे.
तर पहिला केक आहे तो आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी आहे.
पहिला केक हा जो आहे
हा म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने हे सगळं झालं. तर हा केक केक
सगळ्यांसाठी वन वन के चा केक. सगळे युट्यूब फॅमिली मेंबरला सगळ्यांचे आमच्याकडून मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही बघू शकता आमचं वन के सबस्क्रायबर कम्प्लीट झालेलं आहे.
आणि अशीच नेहमी अं, आशीर्वाद तुमच्या आमच्या पाठीशी राहू द्या, असंच भरभरून प्रेम तुमचं राहू द्या आणि नेहमी पण सपोर्ट करत राहा.
सेलिब्रेट.
धन्यवाद. तर <laughs>
तर या सगळे केक खायला.
वाढलं की
कारण की एका युट्यूबरच्या आयुष्यातला हा खरंच म्हणजे खूप आनंददायी गोष्ट असते जेव्हा त्याची वन के कम्प्लीट होतात. <laughs>
या सगळे केक खायला युट्यूब फॅमिली. आम्ही आज खूप आनंदात आहोत आणि आमचा आनंद हा गगनात न मावण्यासारखा झालेला आहे, कारण की प्रत्येक नवीन युट्यूबरला ही पहिली पायरी असते जी आमची
जेव्हा वन के कम्प्लीट होतात ते.
जी आमची आज कंप्लीट झालेली आहे. त्याबद्दल आम्हाला खूप खूप असा आनंद होत आहे.
आणि हे जे काय सगळं आहे ते फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे पूर्ण झालेलं आहे.
आणि हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे पूर्ण झालेलं आहे. असाच आम्हाला सपोर्ट करीत राहा. आमचे व्हिडिओ कसे आहात आहेत ते नक्की कळवत जा कमेंटमध्ये.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
जसं की आता तुम्ही बघितलं, आमचे वन के कम्प्लीट झालेले आहे. त्याबद्दल आम्ही मस्त छानपैकी सेलिब्रेशन केलं. आणि विशेष म्हणजे हा आनंद असं काय कोणा कोणाला वाटेल की वन के झाले आणि एवढं हे, तर खरंच आमच्यासाठी खूप मोठा म्हणजे अनुभव होता तो युट्यूब मध्ये येणं. कारण की काय होतं ना, अं, जसं की आम्ही जसं ग्रामीण भागामधनं आहे, तर लोकांचा खूप विरोध असतो त्या गोष्टीला की युट्यूब वगैरे जे सोशल सोशल मीडिया साईट असते ना, त्याला प्रत्येकाचा विरोधच असतो. कारण की त्यांच्या बाबतीमध्ये काही वाईट अनुभव आलेले असते, त्यामुळे त्यांची पण काही चुकी नाही त्यामध्ये, त्यांना नाही आवडत त्या गोष्टी. तर मेन म्हणजे विशेष म्हणजे मला युट्यूब मध्ये अं, सगळ्यात जास्त असं खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा राहिले, तर मला खरंच म्हणजे यांचा पण खरंच खूप अं, धन्यवाद. आणि तुमचे सगळ्यांचे तर म्हणजे तुमचे तर आभारी आहेच मी सगळ्यांचे, पण यांचे सुद्धा खूप धन्यवाद. कारण की ते पण माझ्या पाठीशी उभं राहिले. त्यांना सांगत होते सगळे, काय हे चालू केलं का आता युट्यूब वर, आता युट्यूब वर नाचायचं का, असं तसं. त्यांनी कोणाचं न ऐकता माझ्या पाठीशी उभा राहिले आणि सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांचे खरंच खूप धन्यवाद. जसं की सगळ्यांचे तुमचे पण धन्यवाद.
हाय युट्यूब फॅमिली, कसे? हाय युट्यूब फॅमिली, आत्ताच आम्ही वन के सबस्क्रायबर आमचे कंप्लीट झालेले आहेत. त्याबद्दल आम्ही सेलिब्रेट पण सेलिब्रेशन पण केलेलं आहे. तर सगळ्यांचे अं, मनपूर्वक धन्यवाद आम्हाला इतका सपोर्ट केल्याबद्दल आणि असाच सपोर्ट पुढे करत राहा आम्हाला आम्हाला अं, हे जे वन के सबस्क्रायबर आमच्यासाठी म्हणजे खूप मोठी, हा मिलियन प्रमाणे खूप मोठी पायरी होती आमची पहिली.
मिलियन प्रमाणे. हो हम्म.
पण अं, तुमच्या सहकार्याने ते आम्हाला काही म्हणजे असं जास्त अवघड वाटलं नाही.
हम्म.
आणि आम्हाला इतका आनंद होतोय की आमच्यासाठी म्हणजे अं, तरी पण ती म्हटलीच पहिले मी, तर कोणाला असं वाटत असेल की वन सबस्क्रायबर, एक हजार सबस्क्रायबर झाले म्हणून एवढा काय आनंद, पण आमच्यासाठी तो आनंद खूप मोठा आहे.
हम्म. <laughs>
तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल. सगळ्यांचे आभारी आहोत आम्ही.
आणि युट्यूब मध्ये आहे म्हणजे अं, आलात खूप खूप छान, काही काही खूप छान पद्धतीचे गुरु पण भेटले मला युट्यूब मध्ये, की माझे जेव्हा चुका झाल्या त्यांनी मला सगळं व्यवस्थित समजून सांगितलं. जिथं चुक्या चुकत असेल मी तिथं सांगितलं. अं, खूप छान गुरु पण भेटले मला युट्यूब मध्ये. अं, म्हणजे सगळ्याच बहिणी, माझे भाऊ जे म्हणजे त्यांनी मला सांगितलं त्याबद्दल ते माझे गुरुच झाले.
तर त्यांचे पण खरंच खूप धन्यवाद. मी आता प्रत्येकाचं नाव नाही घेणार, कारण की एखाद्याचं राहिलं तर त्यांना राग येईल, त्यामुळे मी नाव नाही घेते. पण सगळे जे माझे युट्यूबर गुरु आहेत त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद आणि नेहमी असाच सपोर्ट साथ राहू द्या. आणि जर कधीही म्हणजे असं काही आमच्याकडून काही बोलण्यातून चुकी वगैरे झाली तर प्लीज समजून घेऊन तुमच्यापेक्षा लहान मोठे समजून माफ करा आणि नेहमी असाच आमच्या आम्हाला सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांचे.
ऑल the best.